गाईज, आता इकडे अचानक पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बहुतेक पब्लिक बाजूला झाली बघा. रस्ते मोकळे झाले, पावसाला ब- घाबरून थांबले. गौरीकुंड पार्किंग वरून अं, त्रियुगी नारायण त्रियुगी नारायण मंदिराच्या इथे. आणि या मंदिराचा स्ट्रक्चर पण थोडासा केदारनाथ आणि तुंगनाथच्या मंदिरासारखाच आहे बघा. मी तुम्हाला जागा दाखवतो. या जागेवर शिवपार्वतीचं लग्न झालं होतं, ती ही जागा हे बघा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, आमचा स्टे केदारनाथला होता आणि आता रूमच्या जस्ट बाहेरच मंदिर आहे आणि आमची गँग रेडी आहे. झाला तुमचं दर्शन सगळ्यांनी? बघा, सकाळी लवकर उठून मेहनत करून असा मस्तपैकी लुक केलाय, फोटो काढले, दर्शन घेतलं. सकाळी सात सकाळी साडेतीन पहाटे ते दुपारी बारा वाजेपर्यंत स्पर्श दर्शन असतो. स्पर्श दर्शन झालं तुमचा?
अभिषेक पण केला आम्ही.
अभिषेक पण गेला. चला, आता आम्ही आता आता रेडी झालो, आम्ही जातो आता अ, दर्शनाला. बाकी ते गर्दी भरपूरच आहे. तुम्ही आता खाली जाता ना? अ, तुम्ही नका बोलू, आपण चला. हो
एक.
हा. सो चला, आता आम्ही दर्शन करून घेतो. मस्त असा असा व्ह्यू, रूम मधून बाहेर निघाल्या निघाल्या हा व्ह्यू सकाळी सकाळी सुंदर एकदम. सो चला, आता बारा वाजेपर्यंत आपल्याला अ, स्पर्श दर्शन आहे. बाय, चेंज केलास? चला, रेडी. मम्मी, मम्मीचा लुक बघा, इकडे बघ. हा, चला दर्शन करूया. बाबा, तुमचा लुक.
तो असं साधा साधा.
<laughs> सो चला, आपण दर्शन करूया आता. तर आम्ही पोचलो आता मंदिराजवळ आणि ते हा मंदिराचा व्ह्यू. आतमध्ये कॅमेरा नेणं पॉसिबल नाही, मी बऱ्याच जणांना विचारलं. सो मी तुम्हाला गर्भगृहाचं दर्शन नाही देऊ शकणार, पण तुम्ही कलश दर्शन नक्की करून घ्या इथून. हा, अच्छा, हॅलो, कशात?
मस्त एकदम. त्यांचा पेहराव बघून म्हटलं एक फोटो काढावा सोबत. फोटो काढला आम्ही लगेच.
हा हा <laughs> अच्छा, इकडे आता यांचा आधी फोटोशूट चालू आहे. माझा व्हिडिओ चालू आहे, तुम्ही फोटो काढा तुमचा.
अरे मोबाईल घेऊन
ए, आणि इकडे सगळ्यांचा व्ह्यू. हो मॅनेजर मॅडम, हॅलो. आता असली क्वेश्चन पिसरलेली. <laughs>
व्हिडिओ काढायचे, व्हिडिओ.
चला, सगळ्यां सगळे इथे रेडी आहेत. काय चाललंय यांचा मॅचिंग करून?
<laughs>
ही आमची छोटी नाकवीन काल्हेर कोळीवाडा.
आहा, लाजली. सो इथे रुपेश दादा आणि प्रिया वहिनी बघा अशी एक नंबर दिसत दोघे, एक नंबर. चला आता तिथे आपण हे करू, चला सगळ्यांचा सो एकत्र. सो इकडे आता अं, पालखी आलेली आहे.
उधर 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 उस साइड हो जाओ, उस साइड पीछे जाओ, हल्का पीछे.
सो इकडे आता यांचा डान्स चालू झालेला आहे. तुम्हाला बहुतेक कॅमेरामध्ये आवाज येत नसेल.
ओम नमो पार्वती पते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. आगरी एकवीरा माते की एलकोट एलकोट जय मल्हार सदानंदाचा.
स्टार्ट स्टार्ट,
आलू आलू घ्या आई.
आता फास्ट.
ये.
<laughs> वलट वलट. <laughs> सो चला आता इथे आमचे फोटो वगैरे काढून झाले आणि आता थोड्या वेळात आम्ही दर्शनाला जाऊ. बाकी तुम्ही पूर्ण व्ह्यू बघू शकता आणि गर्दी खूप आहे इथे बघा. चला आता आपण दर्शन करूया. सो चला आता आमचं दर्शन वगैरे झालं, खूप छान दर्शन झालं, खूप फोटो काढले आम्ही, मेमरीज बनवल्या आणि आता आम्ही खाली उतरतो, कारण खाली उतरायला पण बराच टाइम लागेल आणि आज आम्हाला त्रियुगी नारायणाचं पण दर्शन घ्यायचं आहे. चला आपण खाली उतरूया आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा, सुंदर. इथून निघावंसं वाटत नाही ऍक्च्युली, पण काय करणार, जावं तर लागेल. तर चला गाईज, आता कालपासून आमचा स्टे होता आणि आता आम्ही दर्शन वगैरे केलं, फोटो वगैरे काढले आणि आम्ही आता खाली उतरायला सुरुवात करतो. खाली उतरायला पण खूप वेळ लागतो असं मी ऐकलं. तर कोणी सांगतो सहा सात तास लागतात, कोणी बोलतो मी तीन तासात उतरलो, कोणी बोलतो मला सहा तास लागले, काय माहिती. आता बघूया मला किती वेळ लागतो. आता वाजत अकरा वाजून दहा मिनिटं. सो आता खाली उतरायला सुरुवात करूया. केदारनाथला एकदा इकडून बाय बाय बोलूया आपण. हे बघा इथे ओम आणि ओमच्या मागे मंदिर. चला पप्पा पण चालली, आपण पण जाऊया आता खाली. खाली उतरायला सुरुवात करूया. मम्मीचा पाय दुखतोय, सो मम्मी घोड्यावर जाईल, आम्ही जाऊ आता ट्रेकिंग. ॲक्च्युली काल आम्ही चालतच येणार होतो वरती, पण अडतीसशे रुपयाचा घोडा जर मला हजार रुपयात भेटतोय तर मग मी का हजार रुपया हजार रुपये वाचवायला बावीस किलोमीटर चालू, म्हणून मग मी घोड्यावर चालू. पण आता मी उतरताना पायीच उतरणार आहे. सो चला आता बघूया कोण भेटतोय सोबत, कारण ज्याला जसं थांबायला लागेल तसं तो थांबतोय. मी थांबलो माझे पाय आंबतील, मी त्यापेक्षा सरळ निघून निघून जातो. आपण भेटूया खाली. आणि आज आपल्याला त्रियुगी नारायणला पण जायचं आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला त्रियुगी नारायणाचं दर्शन होईल, जिथे भगवान शंकर आणि पार्वतीचं लग्न झालं होतं. सो चला तिकडे जाऊया आपण. तर गाईज उतरताना तेवढं काही हे वाटत नाहीये, एकदम इझीच आहे, पण <coughs> सीन खूप भारी आहेत. कॅमेऱ्यामध्ये ते येत नाही येत नीट, पण इथून ही पूर्ण केदार घाटी बघायला जी मजा आहे एकच नंबर.
असं झिगझॅगच जायचंय, हे असं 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 सरळच बनवायचं ना. केलीच आहे थोडीशी मेहनत. चलो जाऊया आता खाली. खाली उतरतोय आणि उतरता उतरता मला दिसलं की वरती केदारनाथ धाममध्ये जी पालखी होती ती बघा इथे आहे. सर जी, बाबाजी बाबाजी ये कहाँ तक जाएगा नीचे? ये पालकी कहाँ जाएगी? गौरी कुंड जाएगी, वहाँ से उत्तर काशी.
काशी से इधर के लेकर रोड कर जाए काली मठ साइड.
अच्छा, कालीमठ. अच्छा चला, पालखी चालली आहे गुप्त काशीला. तिथून कालीमठ मठाई काहीतरी बोलले, तिकडे जाईल जातील. आपण व्ह्यू आणि डोंगरावर फसलेला धुका.
कहाँ हमें निकले.
सो आता पालखी आलेली आहे खाली, हे बघा. गाईज आता इकडे अचानक पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बहुतेक पब्लिक बाजूला झाली बघा. रस्ते मोकळे झाले, पावसाला ब घाबरून थांबले. ज्यांच्याकडे रेनकोट आहेत ते फक्त रेनकोटने रेनकोट घालून चाललेत. पण पाऊस अचानक जोराचा चालू झालाय. घोडे वगैरे साईडला थांबले बघा शेडमध्ये. सो चला, आपल्याकडे रेनकोट आहे आणि टाइम कमी आहे, सो आपण रेनकोट घालूनच निघूया पटापट पटापट खाली. आपण जसं तुम्हाला माहिती भर पावसात उतरतोय खाली आणि इकडून हा व्ह्यू बघा, हे बघा सुंदर. चला आपण जाऊया आता खाली खाली भर पावसात रेनकोटमध्ये. बरं झालं हे जे रेनकोट घेतले. ऐंशी रुपयात काम झालं, ऐंशी रुपयात, पण ऐंशी रुपये वसूल झाले. ए सो आम्ही उतरतोय आता खाली आणि इथे आपल्याला सिद्धी करवलेचे युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. कसा चाललाय प्रवास?
एक नंबर.
<laughs> अजून तेवढाच बाकी आहे. ती मम्मी आली मागे. हो, ती मम्मी आली मागे.
नको नको नको, चला चला, हा बाय बाय, चला सावकाश. सो चला जाऊया आता खाली. चालत चाललोय आणि मागून आमची मॅनेजर आली. जा मॅनेजमेंट मॅनेजमेंट करायचं तुला म्हणून नाही तुला उतरवलं असं खाली. <laughs> नको नको नको, जा, नको नको.
बॅग देतो.
सो चला आता हळूहळू उतरतोय आणि चिंद्रांचा मित्र भेटला. काय ना तुझा? सूरज कुंभारकर. चला तुम्ही पण कालच चढलेले ना?
हा कालच.
चला आम्ही पण कालच चढलेलो, आता चाललो खाली सगळे. आता कुठे जाणार आहेत?
आता बद्रीनाथ.
अच्छा, गंगोत्री यमुनोत्री झाला.
हा.
सो चला हे बद्रीनाथला जातील. आमचं बद्रीनाथ झालं, आमचं गंगोत्री यमुनोत्री बाकी आहे. चला हर हर महादेव. चला आता खाली उतरता उतरता आपल्याला अजून तीन मेंबर भेटले. कसा चाललाय प्रवास बाबा? कसा चाललाय? चला मॅचिंग मॅचिंग ती का? <laughs> चला चला
सकाळी कुठे होत्या?
आम्ही
अरे आम्ही बाहेर देवला जाऊन मस्त नाही पण दिसतात ते कोणी भाऊ होते तुमचे ना त्यावेळी घेतलं शूटिंग थोडीशी.
हा हा का
हा नाचतो तिथे बी.
आम्ही सगळे होतो, ज्योती वहिनीच आम्ही सोबतच होतो.
मम्मी पण आहे.
मध्ये परत पाऊस गेलेला, तर परत पाऊस आला आणि चालता चालता
मला बोललं ना तर काट्याची दुप्पट घाली ते.
कोणीतरी मालकाची भेटली आहे.
चला चला तुम्ही थांबले नाश्ता करायला? मोहतरमा तुम्ही अजून एवढा स्लो?
हो मग चालता तरी काही पोहोचत नाही आम्ही.
आम्ही फास्टच चाललो, स्लोनी चाललो.
<laughs> अजून चार किलोमीटर आहे.
तेव्हापासून चालता चालता तरी नाही पोहोचत.
किलोमीटर नाही हा ग.
मी एकदम लास्ट होतो सगळ्यांच्या मागे.
तुम्ही स्पीडला आल्या, आम्ही स्लो आहोत.
ती खारभाऊची आई तुमच्यापेक्षा फास्ट चालते.
हो हो त्यांची हड्डी टाईट.
<laughs>
काल आमच्या मागत होती ती आई, काल आमच्या मागत होती.
हो.
मी सांगितलं बरं आई तुम्ही टोलीन बसून यायचं ना, कशाला यायचं त्रास द्यायचा.
तुंगनाथ पण अख्खा चढली, केदारनाथ पण अख्खा चढली.
आता मानली पाहिजे त्या आईना. आम्ही पण अख्खी चारली, तुमच्या सारखी गोऱ्यावर नाही गेलो.
भेटली ना मला अजून
आम्ही नाही काही गोड्यात
घोडा. या या तंगड्या कणाला दिल्यान, या तंगड्या कणाला दिल्यान घोडा बिडा कशाला?
आम्ही पण अख्खी गेले अख्खी. आम्ही अख्खी चारली आहो.
मी पण चढणार होतो पण विचार केला,
हा पण चारलं नाही, गोऱ्यावर गेलो.
सगळा घोड्यावर बसलेला.
पण नंतर विचार केला घोड्याला चार पायन आपल्याला दोन जण, ते ते वापरू ना बरं.
हा फास्ट पोहोचत.
<laughs>
मग तिकडे वरती गेलतो का भैरवनाथा?
नाही ना, पार्टनरच नाही कोणी भेटला.
काय मला वाटलं तुम्ही जाल बरं तिकडं.
मग तिथं ऑक्सिजनची क ऑक्सिजन कमी आहे बोलतो, दम लागते ना, पार्टनर कोण नाही. मग कशाला उगाच जाय मारी घरीत.
असं इथं व्ह्यू चांगला आहे ना वरती त्याच्या.
हो हो चला आता हळूहळू आपण खाली जाऊया. अभी दिल्ली बहुत दूर है. चला ए, परत थांबले काही.
आमचा भाऊ आहे, मला दे रे.
अच्छा, झाला दर्शन?
वलक दिली तर आमच्या भाऊला दिसतोय, वलक देईल ना तुम्ही द्या.
नवी मुंबई. कोण माहिती आहे का? आम्ही तुमची वृंदा आत्या, आमची आत्या आली.
हा का, वृंदाबाईनी?
हा.
अच्छा, <laughs> चला चला. स्वतः खाली उतरता उतरता अजून आपले मेंबर भेटतायत.
हा.
तुम्हाला मी कालपासून शोधतोय.
हाय. तूच आम्हाला नाही भेटलास.
तुम्ही
मला वाटलं विक्रम आम्हाला विसरला की काय.
नाही नाही नाही, मी नंदा मावशीला पण भेटलो.
विक्रांत कुठे गेला? आम्हाला सोडून. हा का?
हा, नंदा मावशीला पण विचारलं ना.
आम्ही चाल रात्री नऊ वाजल्या.
अच्छा.
आता विक्रांत, तुझा आवाज ऐकून मी तुझ्याकडे बघितलं, मी म्हणलं, हा आवाज ऐकल्यासारखं वाटतोय.
<laughs> चालेल चालेल. कसा होतोय प्रवास?
मस्त एकदम छान वाटतंय.
चढतानापेक्षा उतरताना?
भारी वाटतंय.
<laughs> चढताना किती तास लागले तुम्हाला?
चढायला रात्री नऊ वाजले आम्हाला.
बाप.
माझं मला जरा दम भरत म्हणून.
अच्छा, चला मी आहे पुढे.
Okay okay.
Finally मी पोचलो गौरीकुंडला. अं, मी निघालेलो अकरा चाळीसला सकाळी आणि मी बरोबर चार वाजता इथे पोचलोय. केदारनाथ ते गौरीकुंड अकरा चाळीस ते चार, किती झाले? पाच तास, पाच तास लागले. चलो आता जायचं आम्हाला गौरीकुंड पार्किंगला. नंतर मग गौरीकुंड पार्किंगवरून गौरीकुंड पार्किंगवरून अं, त्रियुगी नारायण. चला काही आता अं, बाकी पब्लिक अजून येते आणि तोपर्यंत मी पुढे जातो त्रियुगी नारायणला, कारण अं, इकडे लेट जात आहे होत आहे खूप. आपली बरीचशी पब्लिक अर्धी उतरते खाली आणि मग सगळ्यांना थांबेपर्यंत मी आरतीचा टायमिंग विचारला. आरती होते साडेसात साडेसातच्या दरम्यान. सो म्हटलं दर्शनाला जायचं आहे तर आरतीलाच पोचूया. सो मग अं, मी इथून अं, गा टॅक्सी केली शेअरिंगमध्ये आणि आपण जाऊया त्रियुगी नारायणला, कारण कसं आहे बाकी पब्लिक येईपर्यंत मग प्लॅन कॅन्सल झाला मग स- आणि प्लॅन कॅन्सल झाला तर मग दर्शन नाही मिळणार आणि मग यूट्यूब आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दर्शन मिळणार नाही. पण मी ठरवलं आहे की चारधाम करतोय आणि मी तुम्हाला सकाळपासून सांगतोय की आपण त्रियुगी नारायणचं दर्शन करूया, तर मग आपल्या यूट्यूब फॅमिलीला त्रियुगी नारायणचं दर्शन करायलाच मिळालंच पाहिजे. सो मी मी बाकीच्यांची वाट न बघता दीप्तीताईला कॉल केला. दीप्तीताईला थोडंसं मनवलं, ती बोलत होते की नको एकटा नको जाऊस, रिस्पॉन्सिबिलिटी हे ते. म्हटलं नको राहू दे, बाकी पब्लिक येईपर्यंत समजा जर कॅन्सल झाला किंवा पब्लिक थकलेली आहे, त्यांनी नको सांगितलं, मग त्यापेक्षा मग कॅन्सल होण्यापेक्षा मी पटकन जाऊन येतो. सो मग थोडंसं मनवलं की मला जाऊ दे एकट्याला, बाकी पब्लिक येईल, जर झालंच त्यांचा प्लॅन तर येईलच, मग त्यांच्यासोबत येईन परत मी. जर नाहीच झालं, त्यांनी कॅन्सल केलं तर मग आपल्या यूट्यूब फॅमिलीचं दर्शन नको थांबायला ना. सो मग मी चाललो शेअरिंगमधून. चला आपण जाऊया आता डायरेक्ट वरती. वरती गेल्यानंतर मी तुम्हाला मंदिर दाखवतो. सो मी पोचलो आता त्रियुगी नारायण मंदिराच्या इथे आणि या मंदिराचा स्ट्रक्चर पण थोडासा केदारनाथ आणि तुंगनाथच्या मंदिरासारखाच आहे बघा. चला आपण दर्शन करून घेऊया. आणि इथे हे मंदिर आहे, या मंदिराच्या समोर इथे ब्रह्मकुंड आहे, तिकडे विष्णुकुंड आहे.
मंदिराचा स्ट्रक्चर हा त्याच केदारनाथ आणि तुंगनाथ मंदिरासारखाच आहे. सो इकडे आल्यानंतर इथे विष्णुकुंड आहे. या विष्णुकुंडमधून अंगावर पाणी शिंपडतात. आणि मी आलो त्या मला ॲक्च्युली यायला गाडी मिळत नव्हती. इकडे मला गुजरातची फॅमिली भेटली, सुरतची. सुरत से हो ना आप लोग? सुरत से. <laughs> चलिए. सो इकडून ही एंट्री आहे आणि आतमध्ये आरती चालू आहे. चला आपण आता आरतीला जाऊया.
आरती के दर्शन कर लो.
इकडे आरती चालू आहे. आतमध्ये व्हिडिओ घेऊन देत नाही, सो मग मी बाहेरूनच तुम्हाला दाखवायला आलो. हे बघा, या मंदिराचा स्ट्रक्चर हा केदारनाथ मंदिरासारखाच आहे, थोडासा सिमिलर. हे बघा, मी आलो परत बाहेर, आतमध्ये व्हिडिओ घेऊन देत नाही. मग आता इथून पंडितजी बाहेर येतील आरती घेऊन. आरती आताच झाली, मग आपण बाहेरच वाट बघूया. तोपर्यंत इथे मी तुम्हाला दाखवतो. इथे अच्छा, तिकडे एक सरस्वती कुंड पण आहे, इथे विष्णू कुंड आहे, इथे ब्रह्मकुंड आहे. मी मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ काढायची परमिशन तर घेतली. अं, गर्भगृह तुम्हाला नाही दाखवू शकणार, पण बाहेर जिथे लग्न वगैरे लागतं ते मी तुम्हाला नक्कीच दाखवतो. हे विष्णुकुंड आहे आणि तिकडे सरस्वती कुंड आहे आणि अजून एक कुंड आहे, तिथे पितरांचं काही कार्य असेल तर तिकडचं पाणी वापरतात. हे बघा, इथे हे जे कुंड आहे सरस्वती कुंड, इथून फक्त जे पितरांसाठी जे काही कार्य असेल ते तेव्हा ते पाणी वापरतात. आणि इकडे मी तुम्हाला जागा दाखवतो, या जागेवर शिवपार्वतीचं लग्न झालं होतं, ती ही जागा. हे बघा,
खुला बैठा दी वाह.
इकडे अं, भगवान शिवपार्वतीचं लग्न झालेलं, तिथेच बाकी आता लग्न वगैरे हे करतात. आणि तिथे हे बघा,
एक सौ आठ शालिग्राम के आगे ठीक वहां पे शंकर और पार्वती जी का जोड़ा मूर्ति है, ठीक है। तो बोलो सनातन।
धर्म की।
जय.
हरि ओम पवित्र पवित्र वा सर्वावस्थांगितो वा यस्मरि पुंडरीकाक्षाय शवाभ्यां सरस्वती पुंडरीकाक्षाय पुनातो पुंडरीकाक्षाय पुनातो पुंडरीकाक्षाय पुनातो। श्री आसन मंत्रस्य मेरुपृष्ठो आसनो कुर्मो देवता आसने पर्वकाले सर्वदा प्रमुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णिका लंबोदर विघ्नो विघ्ननाशाय विनायको धूम्रकेतु गुणानिष्ठो बालचंद्रो गजाननं द्वादशा नामानि विद्यारंभे व्याचे संग्रामे संकटे हो पुष्करा ध्यानी तीर्थानि गंगा व्यवस्थिता आगच्छन्तु पवित्राणि पूजा काले सदा ममः।
वेणी
बोलो गंगा माता की।
जय.
अच्छा, आपके बोलते जाओ। उज्जैनं महाकालं ओंकारां महाकालेश्वरं प्रल्यां वैद्यनाथं च डाकियां भीमशङ्करं श्वेतबन्धो तु रामेशं नागेशं तवाप्तवने वरदुषयं त्र्यम्बकं घोरत्रं हिमालये तु केदारं दृश्यं च शिवालये तानि लिंगानि।
सो इथे अं, जिथे शिवपार्वतीचं लग्न झालं होतं तिथे सर्व जोडप्यांचं विधिपूर्वक लग्न लावलं जातं.
अभी शंकर भगवान जी को चढ़ाएंगे, ठीक है। माल्यादीनि सुगंध्यानि माल्यादीनि भो प्रभो मयानि दे भक्तानां गिरयां परमेश्वरं।
हे बघा इथे.
बोलो शंकर भगवान।
की जय. तिकडे ती विधिपूर्वक पूजा दाखवता दाखवता इकडे मंदिराचे कपाट बंद झाले, त्यामुळे आतमध्ये दाखवता नाही येणार. आतमध्ये एक हे आहे, होमकुंड आहे. इथे विधिपूर्वक पूजा झाल्यानंतर अं, शंकर पार्वतीचे फेरे त्या विधी अ, कुंडात जे याचे झाले होते, अ, यज्ञ यज्ञ होता तिथे आहे, त्या यज्ञाच्या इथे अ, फेरे झाले होते. पण आता मंदिराचे कपाट बंद झाले. मी इकडे व्हिडिओ दाखवत होतो लग्न आणि त्या तोपर्यंत ते बंद झालं. सो मी तुम्हाला आतलं दाखवता नाही आलं येणार मला, पण अ, इथे मी दाखवतो बघा, इथे लग्न झालेलं होतं.
हे माँ पार्वती, हमारे परिवार भाग की रक्षा करना, अन्न धन की वृद्धि देना, राज खुशी रखना, कुटुंब परिवार की रक्षा करना, जो भी मनोकामना लाके आई।
सो इथेच लग्न लाव लावलं जातं सगळ्यांचं.
ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गणशेषं योगमित्यादं वंदे विष्णुमयं सर्वलोकैकनाथं। मंगलम भगवान विष्णु मंगलम करुणाथ स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न चार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति ददातु। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरे। लक्ष्मी सवत्यां बाहुरात्रे पार्वसेन रूपम। तीन बार फिर ले लो, फिर ले लो। श्री सते लक्ष्मी सवत्यां बाहुरात्रे पार्वसेन मंगलम भगवान विष्णु मंगलम गणध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि जयंती मंगलाकारी भद्रकाली कपालिनी।
ते आता विधी झाली आणि इथे फेरे मारतात बघा, सात फेरे असतील सगळ्यांचे.
झडप केम नाही?
चला इकडे आता अं, आता मी बघितलं कुठे लग्न लागतं, विधीपूर्वक सर्व ज- कर हे लागतं, लग्न वगैरे लावलं जातं. बाकी पब्लिक तर आली नाही, सो मी फक्त यूट्यूब फॅमिलीला अ, त्रियुगी नारायण मंदिराचं दर्शन देण्यासाठी मी आलो एकटा. परत एकदा तुम्हाला दाखवतोय बघा, इथून इथे कुंड आहेत, ब्रह्मकुंड आहे, विष्णुकुंड आहे, ते सरस्वती कुंड आहे. आणि हे मंदिर जे आहे हे केदारनाथ आणि तुंगनाथ या मंदिरांच्या सारखंच याचं पण स्ट्रक्चर आहे. आणि इकडे अं, भगवान शिवपार्वतीचं लग्न झालेलं आहे. चला आता सगळं आटपलं आणि पुन्हा एकदा तुम्हाला मंदिर दाखवतोय बघा. हे मंदिर आहे. दिवसा आलो असतो तर अजून खूप छान व्ह्यू होता. मंदिराचा स्ट्रक्चर सेम तसाच आहे आणि खूप छान आहे हे मंदिर, मला आवडलं. हे बघा, मी तुम्हाला या साईडने पण दाखवतो. हे बघा. सो चला आता अं, ही फॅमिली आहे गुजरातची, त्यांच्यासोबतच सोनप्रयागला येईन मी. चलिए, कैसा लगा आपको वापस एक बार शादी करके?
बहुत मजा आया, बहुत मजा आया.
<laughs> चलेगा चलेगा, मुंबई आओगे तो एक बार आना, सूरत आऊंगा तो मैं आऊंगा. <laughs> चलेगा. सो चला आता आम्ही आलो हॉटेलवर आणि ते जेवण घेतलेलं आहे. वरण भात, मुगाची भाजी, ही चिल्ली कंची आहे?
आलू चिल्ली.
आलू चिल्ली. ती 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 नंतर घेतो, या ते पहिले कचुंबर. खीर माझी फेवरेट आहे, खीर सोडणार नाही मी.
ए बाबा, एवढी भजी.
खागे खागे वाढता अंग माझा. चला मस्तपैकी जेवण करून घेतो. झालं जेवण? कसं कसं होत आहे?
जेवण चालू आहे आमचं.
चलता मी खीर घेऊन आलो ना, नंतरच घेतो. चलो जेवल्यावरच खाऊ, ताव मारू आता डायरेक्ट.